आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सावंतवाडी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला शांततेत सुरुवात झाली आहे आणि जवळपास दुपारच्या 1:30 वाजेपर्यंत 35 टक्क्याहून अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतं. आपण तळवडेमध्ये आहोत. तळवडेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. महायुती आणि म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट लढत होते. महायुतीकडनं भाजपचे उमेदवार संदीप गावडे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं रुपेश राऊळ जे आहेत मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत होते आणि अपक्ष अमय पै जे भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत. या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. आपण ज्या बूथवर आहोत तिथे जवळपास 55 टक्क्याहून अधिकचं मतदान दुपारी 1:30च्या पर्यंत झालेलं आहे. अगदी सायंकाळपर्यंत यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच दुपारनंतर थोडासा मतदार जो आहे तो बाहेर पडायला लागलेला आहे, मतदान केंद्राकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे याच तळवडे पंचायत समितीतनं सावंतवाडीचा सभापती कोण होणार आहे हे ठरणार आहे आणि तिकडे अद्याप म्हणजे दुपारपर्यंत जवळपास अर्ध्याहून अधिक हे मतदान झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच तळवडेवासीय कोणाला आपला कौल देतात हे येणाऱ्या 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.